नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 8 नोव्हेंबर 2025. आज आपल्या क्लासमधील 59वी टेस्ट आहे. पोलीस भरतीच्या तयारीसाठी 100 मार्काच्या होणाऱ्या टेस्ट सिरीजमधील आज आपली 59वी टेस्ट आहे. ठीक आहे. जिल्ह्याचे पेपर आपण सोडवून घेत आहोत, म्हणजेच PYQ अर्थात प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. आज आपण पोलीस अधीक्षक बीड म्हणजेच बीड जिल्ह्याचा पेपर दिलेला आहे विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी. साधारणपणे बरोबर 1.5 तास वेळ दिलेला आहे. जिल्ह्याचा पेपर बघितला, बीड जिल्ह्याचा पेपर बघितला तर जो काय पॅटर्न आहे तो आहे असा जो 100 प्रश्न आणि 25 25 25 25चा जो काय पॅटर्न आहे सेम त्या पद्धतीचा हा पॅटर्न आहे. गणिताचे साधारणपणे 25 प्रश्न आहेत 76 ते 100मध्ये, GSचे 51 ते 75 आहेत, मराठी व्याकरणचे 26 ते 50 आणि रिझनिंगचे 1 ते 25 असे पेपर आहेत. तर असे प्रश्न आहेत. तर अशा पद्धतीनं आज आपण बीड जिल्ह्याचा पेपर सोडून घेत आहोत आपल्या बॅचमधील विद्यार्थ्यांच्याकडून. ज्या बॅच कंप्लीट आहे, ज्या विद्यार्थ्यांची तयारी झालेली आहे, जे विद्यार्थी मागील भरतीमध्ये थोड्याशा मार्काने पाठीमागं राहिलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ही टेस्ट सिरीज आयोजित करतो आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या क्लास आणि अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांसाठी डेली एक सराव पेपर आपण आयोजित घेतो आहे. आज आपला 56वा पेपर आहे, म्हणजे जवळपास 5600 प्रश्न विद्यार्थ्यांना आपण दिलेले आहेत. तर बघूया आपण आज किती विद्यार्थी बसलेले आहेत, कशा पद्धतीनं मुलं पेपर सोडवत आहेत.